मैत्रिणींनो, सकाळचे वाजलेले आहेत साडेचार आणि आज बरोबर मी साडेचारला उठलेले होते, कारण आजपासून मी नवनाथ पारायणला सुरुवात करणार आहे. साडेचारला उठली, सगळ्यात आधी आंघोळीला पाणी ठेवलं आणि थोडा वेळ योगासनं केली. एक दहा ते पंधरा मिनटंच योगासने करते. त्यानंतर सगळं सडा रांगोळी वगैरे आवरली, घर सगळं स्वच्छ लुटून काढलं तिन्ही खोल्या आणि हे देवपूजेला बसलेले आहेत आणि मी इकडं बनवत आहे स्वयंपाक. तर स्वयंपाकासाठी आज मी तुम्हाला हिरवी मिरची घालून जे आपण पिठलं बनवतो तर ती रेसिपी दाखवणार आहे. सगळ्यात आधी मी दोन अडीच पळी तेल घातलेलं आहे. पिठल्याला तेल मात्र जास्त वापरायचं, कारण जेवढं जास्त तेल वापराल तेवढं म्हणजे पिठलं छान होतं. जास्त म्हणजे खूपच असं जास्त नाही वापरायचं, पण ते म्हणजे थोडक्यात त्याला तेल जास्त लागतं. तर बारीक चिरलेला स्मॅशरमध्ये जो कांदा होता तो घातलेला आहे. तेल कडल्यानंतर जिरं, मोहरी आणि कढीपत्ता ॲड केला आणि त्यानंतर कांदा घातला. आणि कांदा मात्र इथं जास्त घालायचा आणि तो पण बारीक चिरून घालायचा, मोठा कांदा अजिबात वापरायचा नाही, कारण पिठल्याला जेवढा कांदा असेल तेवढं खूप छान पिठलं होतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं आलं, लसूण आणि कोथिंबीर याची पेस्ट ही खूप महत्त्वाची आहे. त्याशिवाय पिठल्याला जो स्वाद असतो तो स्वाद चांगला येत नाही, त्यामुळे आलं, लसूण आणि कोथिंबीर जास्त वापरायची. आता इथं बघू शकता तुम्ही, कांदा भाजल्यावर अजिबातच तेल राहिलेलं नव्हतं, त्यामुळं बाकीचं जे आपले जिन्नस आहेत ती भाजायला तेल पाहिजे, लक्षात ठेवा. त्यामुळे मी थोडंसं तेल त्यामध्ये ॲड केलं. आणि हिंग माझा संपलेला आहे, कारण दहा रुपयाची डबे आणलेली मी, ती छोटीशी आलेली तर संपलेला आहे, होता तेवढा घातला. त्यानंतर सगळी ती आलं लसणाची पेस्ट वगैरे कांदा सगळं व्यवस्थित भाजून घेतला, हळद घातली आणि थोडासा हिंग घातला आणि त्यानंतर पाणी ओतून घ्यायचं. आता तुम्हाला किती पिठलं बनवायचं आहे त्याच्या अंदाजानुसार पाणी ओतायचं आहे. आता मी दोघांसाठीच बनवणार आहे तर एवढं बास होतं, त्यामुळे मी थोडंसंच पाणी ओतलेलं आहे. त्यानंतर शेंगदाण्याचा कूट मी बारीक करून घेतलेला होता तो घातला, चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आणि आता आपण याला अशी खळखळून उकळी येऊसपर्यंत उकळून द्यायचा आहे. तोपर्यंत जो राहिलेला पसारा होता आजूबाजूचा तो सगळा किचन ओट्यावरचा आवरून घेते, कारण की अजून चपातीचं पीठ मळायचं आहे आणि चपात्यासुद्धा बनवायच्या आहेत. सकाळ सकाळी कामं केलं की पटापटा कामेही होतात, परंतु मोबाईल वगैरे न बघता अजिबात म्हणजे न थांबता कामं केला तर पटापटा तुमची सकाळ सकाळी कामे होतात. आणि जेवढं लवकर सकाळी तुम्ही उठाल तेवढी तुमची कामे पटापटा होतात. आता बघू शकता तुम्ही आपल्या पिठल्याला चांगली उकळी आलेली आहे आणि मी दळून आणलेलं पीठ आहे, घरचं पीठ आहे हे. आता तुम्ही बघू शकता म्हणजे किती छान आपल्या पिठल्याला उकळी आलेली आहे. तर आता मी पीठ वैरून घेणार आहे.
आता मी हाताच्या सहाय्याने पीठ वैरत आहे. तुम्ही इथे चमच्याचा वापर घेत केला तरीसुद्धा चालेल. खरं चमच्याने कसं एकदम पीठ पडतं, हाताने कसं आपण थोडंसं असं पसरून टाकू शकतो, त्यामुळे गुठळ्या कमी होतात. त्यामुळे एका हाताने असं पीठ घालायचं आणि दुसऱ्या हाताने असं हलवत राहायचं, कारण की हलवल्यामुळं गुठळ्या होत नाहीत. आणि व्यवस्थित ते पीठ असं मिक्स करून घ्यायचं आणि एकदम मंद गॅसवर पीठ आपण ज्यावेळी मिक्स करतो किंवा घालतो त्यामध्ये त्यावेळी एकदम गॅस बारीक करायचा, कारण अंगावर ते पीठ ओढू शकतं. आणि एकदम मंद गॅसवरच आपल्याला पाच ते दहा मिनटं हे सगळं शिजून द्यायचं आहे. कुठे गुठळी वगैरे राहिली असेल तर ती फोडायची आहे अशा पद्धतीने. आणि नंतरनं झाकून पिठलं आपल्याला एक पाच ते दहा मिनटं झाकून ठेवायचं आहे. आता ही ही जी प्रोसेस आहे ती आपल्याला दोन ते तीन वेळा करायची आहे. झाकून ठेवायचं आणि परत एकदा हे करायचं, परत एकदा उघडायचं, परत हलवायचं, परत झाकून ठेवायचं, असं दोन तीन वेळा करायचं, कारण की जे आपलं डाळीचं पीठ असतं ते व्यवस्थित शिजलं पाहिजे. आता मी दोन ते तीन वेळा ही प्रोसेस केली आणि बघू शकता आपलं पिठलं किती मऊसूत छान आणि असं चकाकी येते बघा पिठल्याला, त्यावेळी समजायचं की आपलं पिठलं तयार झालेलं आहे. आता श्री चाललेला आहे तर श्रीला मी हे खायला देते. त्याला म्हटलं एक चपाती खाऊन जा, चहा पिण्यापेक्षा काहीतरी खाऊन गेलं की ते बरं असतं. तेवढाच दहा वाजेपर्यंत आधार होतो, नाहीतर चहा बिस्किट वगैरे खाल्लं तर त्याने आणि पित्तच आपल्याला जास्त होतं, लक्षात ठेवा. आणि पित्तामुळे सुद्धा आपले आजार खूप वाढतात. हाडं म्हणजे जी दुखतात आपली ती हाडं वगैरे दुखतात, सगळे आजार हे पित्तामुळेच होतात. त्यामुळं चहा नाहीच पिलेला बरा असतो. आणि आज कसा काही तो तयार पण झाला, दे म्हटला मी खाऊनच जातो. त्याला पिठल्याचा जो वास येत होता तो खूप छान येत होता.
श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, शुभ सकाळ. आणि आत्ता माझी सगळी कामं झालेली आहेत. सकाळचे वाजलेले आहेत पावणे आठ. जेवण झालं, फक्त कपडे तेवढे राहिलेले आहेत, भांडे वगैरे सगळे झालेले आहेत, हे गेलेले आहेत, श्री पण गेलेला आहे. आणि आजपासून आपण नवनाथ पारायणला सुरुवात करणार आहोत. तर देवपूजा वगैरे सगळी झालेली आहे, कारण देवपूजा ह्याने आणि मी दोघांनी मिळून केलेली आहे. जवळजवळ साडेचार पावणे पाचला मी उठलेले होते आणि श्रीचा डबा केला. हे पण चहा चपाती खाऊन गेलेले आहेत. मी पण दोन वेळा चहा घेतलेला आहे. आणि वाचल्याशिवाय काय आपण नाही खाल्लेलं बरं, कसं खाल्लं की मग आळस वगैरे येतो, त्यामुळे खायचं नाही वाचायच्या आधी. आणि चला आत्ता वाजलेले आहेत पावणे आठ. सकाळी वाचायचं म्हणून लवकर उठले, पण ते काय जमलं नाही. सडा रांगोळी, सगळं घर लोटून काढायचं. आणि आज श्री कसं चालत जाणार होता, कारण की हे नाही आहेत, हे कामाला गेलेले आहेत. मग त्याला चालत जायचं म्हणून तर लवकर डबा द्यायला पाहिजे. त्यामुळं म्हटलं आधी त्या सगळं आवरून घेऊया आणि ती दोघं गेलेत की मग निवांत आपण एक तास दीड तास वाचलं तर चालते. कसं करणार आहे तर दोन होऊन देत किंवा तीन होऊन देत, जेवढे होतील तेवढे अध्याय आज वाचणार आहे. म्हणजे एक दोन तीन दोन तीन चार कसं होतील तसं रोजचं वाचणार आहे मी. असं काय म्हणजे एवढंच तेवढंच असं काय वाचणार नाही आहे, कसं वेळ मिळेल तसं वाचणार आहे, कारण की आपल्याला सगळंच व्हायला पाहिजे, लक्षात ठेवा. आणि मला तो ग्रंथ खूप आवडतो नवनाथांचा, कारण त्यात कथा खूप छान आहे, त्यामुळे मला खूप आवडतो, म्हणून वाचायचं तर आहे. पण नऊ दिवसाचं पारायण म्हटला तर कसं होतं, कंटिन्यू बसावं लागतं, कंटिन्यू वाचावं लागतं. त्यात आता ह्याचं पण पारायण आपलं चालू आहे शिवलीलामृतचं, त्यामुळं दोन्ही पण होत नाही. म्हणून आता सकाळी हे वाचणार आणि संध्याकाळी शिवलीलामृत असं चालू करणार आहे. बघायचं कसं, अजून श्रावण महिना आहे आपला, अजून एक पंधरा वीस दिवस, तेवढ्यात हे नवनाथचं वाचून काढायचं. कसं आहे, नवनाथ पारायण फक्त श्रावणामध्येच असं वाचता येतं, इतर वेळी जर तुम्ही केला तर मग नऊ दिवसाचं किंवा सात दिवसाचंच पारायण करावं लागतं. श्रावण महिन्यात तुम्ही महिनाभर वाचला तर चालतं. चला, कसं वाचणार आहे का वाचणार आहे ते नक्की तुमच्यासोबत शेअर करते.
श्रीजवळपर्यंत जी भांडी होती ती सुद्धा सगळी क्लीन केली, गॅस कट्टा वगैरे पुसून सगळं स्वच्छ केलं. कारण एकदा जर आपण वाचायला बसलो तर मग परत म्हणजे कसं उठायला पण वेळ होतो. मग कपडे आता वाचून झाल्यानंतर कपडे तेवढे धुणार, ते लगेच दुकानात जाणार आहे मी डबा घेऊन. घर सगळं क्लीन केलेलं आहे स्वच्छ आणि आता मी पोथी वाचायला सुरुवात करत आहे. हीच पोथी वाचायची बघा, दिंडोरी प्रणित जी पोथी आहे तीच शक्यतो वाचावी, कारण ती दुसरी जो मेन ग्रंथ आहे तो महिलांनी त्यात एक एक श्लोक आहे ते म्हणायचे नसतात असं म्हटलं जातं, त्यामुळं ती वाचू नये, हीच वाचावी. सगळ्यात आधी श्री स्वामीस्तवन म्हणायचं, त्यानंतर गणपती अथर्व शीर्ष आणि एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राची, एक माळ गायत्री मंत्र आणि एक माळ शाबरी मंत्र. शाबरी मंत्र त्यांनी दिलेला आहे बघा, ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः हा एक माळ म्हणायचा आहे. आणि गणपती अथर्व शीर्ष म्हटल्यानंतर मग आपल्याला अध्याय वाचायला सुरुवात करायची आहे. तर अध्याय थोडे मोठे आहेत आणि आज माझे दोनच अध्याय झालेले आहेत. मच्छिंद्रनाथांचा जन्म कसा झाला आणि नवनाथ कसे झाले कलियुगामध्ये, म्हणजे त्यांचा अवतार कसा झाला, काय झाला हे भगवान श्रीकृष्णांनी सांगितलेलं आहे. कलियुगामध्ये कसे नवनाथ म्हणजे कसं कसं कुठे कुठे जन्माला येतील आणि त्यांचा अवतार कसा असेल हे सगळं सांगितलेलं आहे. तर आज मच्छिंद्रनाथ यांचा जन्म पहिल्या आणि दुसऱ्या अध्यायामध्ये झालेला त्यांनी सांगितलेला आहे. खूप छान आणि असं भव्य दिव्य ग्रंथ आहे, वाचतानाच असे अंगावर शहारे येतात. मला तर वाचायला खूप आवडतं, पण हा ग्रंथ वाचत असताना खूप वेळ लागतो, तो वेळच मेन म्हणजे नसतो, त्यामुळे अवघड होतं. नाही तर अध्याय खूप म्हणजे मस्तच आहेत. मच्छिंद्रनाथ बारा वर्ष तप करतात आणि त्यानंतर मग त्यांनासुद्धा म्हणजे दत्त महाराज वगैरे भेटायला येतात.
तसेच ते सप्तशृंगी मातेच्या भेटीला सुद्धा जातात. हे सगळं वर्णन प दुसऱ्या अध्यायामध्ये आहे आणि पहिल्या अध्यायामध्ये मच्छिंद्रनाथांचा जन्म कसा झाला हे आहे.
तर अशा पद्धतीने मैत्रिणींनो आजचे दोन अध्याय माझे वाचून झालेले आहेत. अध्याय थोडे मोठे आहेत, खूप वेळ लागतो वाचायला, त्यामुळं जरा वेळ होतो वाचायला. माझं वाचून व्हायला साडेनऊ पावणे दहा झालेले. कपडे वगैरे धुतली सगळी आणि जेवले सुद्धा मी आता. आणि आता जाणार आहे दुकानात, कारण जेवूनच जाऊया म्हटलं आणि डबा न्यायचा परत तो तिथे खायचा, त्याच्यापेक्षा म्हटलं जेवून जाऊया. चला, अशा पद्धतीने आजचा ब्लॉग होता. कसा वाटला कमेंटद्वारे मला नक्की कळवा. आज उठलेले आहे मी साडेचार वाजता, साडेचार वाजल्यापासून सगळं रनिंग चालू आहे. चला, व्हिडिओ कसा वाटतो ते कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. कमेंट केल्यावर साईडला हाईपचं जे ऑप्शन असतं ते हाईप करायला सुद्धा विसरू नका. चला, भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय आणि श्री स्वामी समर्थ.